चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी आपल्या SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. प्रवासी वाहतूक करणाऱ्या इको कारचा येवल्यात भीषण अपघात झाला असून या कारमधील 11 जण गंभीररित्या जखमी झाले आहे. या जखमींमध्ये 4 बालकांचा समावेश असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. दिनांक 31 जानेवारी पहाटेच्या सुमारास मनमाडहून शिर्डीच्या दिशेनं येत असलेली प्रवासी वाहतूक करणारी इको कार येवल्यातील बाभुळगाव शिवारात आल्यानंतर चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं. ही कार थेट बाभुळगाव शिवारातील एका नाल्यामध्ये जाऊन पडली. यामध्ये कारने 3-4 पालट्या खाल्ल्यामुळं कारमधील 11 जण हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या 4 बालकांचा समावेश असून अपघाताची माहिती मिळताच खाजगी रुग्णवाहिकांद्वारे जखमींना उपजिल्हा रुग्णालय व येवल्यातील चंडालिया हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलं. मात्र यातील दोघांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळं त्यांना एकाला नाशिक येथे तर एकाला लोणी येथे पाठवण्यात आल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. या जखमींमध्ये सतीश रांजणकर वय 46, संदीप अग्रवाल वय 42, सुफियान खान वय 11, तुषार वाघ वय 35, अफसाना जलोल वय 30, दिनेश कुमार राऊत वय 34, रिजवान खान वय 12, खुशी खान वय 11, रमजान खान वय 35, आशू जलोल वय 13 आणि नाशिक येथे पाठवण्यात आलेल्या एका जखमीचं नाव अद्याप समजलेलं नाही. दरम्यान अपघात इतका भीषण होता की कारचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या अपघाताचं कारण म्हणजे नगर मनमाड महामार्गावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं दिशादर्शक फलकांचा अभाव आणि यामुळे हे अपघात झाला असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता अपघात कशामुळे झाला हे पोलीस चौकशी अंती सिद्ध होईल. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स घेऊन आले आहेत लग्नबस्ता महोत्सव. चांदीचे जोडवे ते हिऱ्यांच्या दागिन्यांपर्यंत दागिन्यांची सुंदर डिझाईन. लग्नबस्ता खरेदी घडणावळमध्ये 10% सूट. ऑफर 4 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान. सर्व दागिने HUID हॉलमार्कमध्ये. आमचा पत्ता चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स, विठ्ठल मंदिर रोड, पाटीलवाड्याजवळ, येवला. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.